नमस्कार शेतकरी मित्रांनो, pm किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्यासाठी farmer unique I D card आवश्यक आहे का, म्हणजे शेतकरी ओळखपत्र गरजेचं आहे का, असा प्रश्न भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून कमेंट केला जात आहे. तरी बघा, pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता येणार आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. यावेळी जर आपल्याकडे युनिक I D card नसेल, म्हणजेच शेतकरी ओळखपत्र जर नसेल तर pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळणार का, याबद्दलची पूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर सरकारी योजनेचे व्हिडिओ, सरकारी भरत्याचे व्हिडिओ, शासन निर्णय, ऑनलाईन फॉर्म अशा पद्धतीचे व्हिडिओ येत राहतात. तर चला मित्रांनो, थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्त्यासाठी farmer I D card आवश्यक आहे का, याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, शेतकरी माहिती संच निर्मिती महसूल आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानाने राज्यात शेतकरी माहिती संघ निर्मितीच्या अंमलबजावणी केली जात आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस महिन्यापासूनचा pm किसान योजनेचा लाभ फक्त फार्मर I डीच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना मिळू शकेल, असा स्पष्टपणे उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. पुढे माहिती समजून घ्या. भारत सरकारद्वारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे की pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता प्राप्त होण्यासाठी farmer I D असणे अनिवार्य ठेवण्यात आले आहे. यासाठी तुम्हाला farmer I D card काढून घ्यावे लागते. आता ही farmer I D कोणत्या ठिकाणी तुम्हाला काढून मिळेल, यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याबद्दलची माहिती सुद्धा आपण यापुढे समजून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. तर आता बघा, गाव नोंदणी अभियान सध्या सुरू करण्यात आलेलं आहे. पंधरा डिसेंबर पासून संपूर्ण राज्यभरात गाव नोंदणी अभियान सुरू आहे. नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे यामध्ये उपयुक्त कागदपत्रामध्ये बघा, शेतजमीन सर्वे नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, खाते पुस्तिका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर सात बारा आठ अ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त अनिवार्य जे कागदपत्रे आहेत ते बघा, आधार कार्ड, नोंदणीकृत फोन नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. यासोबत तुमच्याकडे आधार कार्ड देखील असणं गरजेचं आहे. आता बघा, समजून घ्या, सात बारा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर शेतकरी ओळखपत्र काढायचं असेल तर सात बारा घेऊन त्याचबरोबर आधार कार्ड, मोबाईल नंबर, शेतजमीन सर्वे क्रमांक म्हणजे सात बारा आठ अ घेऊन गेला तरी चालेल. ही सर्व कागदपत्रे घेऊन तुम्हाला सी एस सी सेंटरवरती जायचं आहे किंवा कोणत्याही आपले सरकार सेवा केंद्र किंवा महासेवा सेतू केंद्र या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि तुमचा जो शेतकरी ओळखपत्र कार्ड आहे तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. आता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी pm किसान सन्मान निधी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तो मिळणार आहे. तुमच्याकडे जवळपास एक महिना आहे. यापूर्वी तत्काळ तुम्ही जो शेतकरी ओळखपत्र आहे तो काढून घेणं गरजेचं आहे. सध्या तरी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे, जर तुमच्याकडे pm किसान ओळखपत्र असेल म्हणजे शेतकरी ओळखपत्र जर तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्त्याचा लाभ मिळू शकतो. आता याबद्दलची अधिकृत माहिती तर देण्यात आली आहे. तुमच्याकडे जवळपास एक महिना आहे, शक्यतो तुम्ही हे कार्ड लवकरात लवकर काढून घ्या, कारण तुम्हाला या योजनेव्यतिरिक्त भरपूर अशा योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र कार्ड हे गरजेचं आहे. आता हा शेतकरी ओळखपत्र कार्ड का गरजेचं आहे ते तर आपण बघितलंच.
पण आता हा कार्ड घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून काढता येतं का, याबद्दलची पूर्ण माहिती आपण पुढील एका व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून कमेंट येत आहेत की शेतकरी ओळखपत्र घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून काढू शकतो का? हो, काढू शकतो. हे कशा पद्धतीने काढता येणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. त्यासाठी जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओला तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती खरी आणि अचूक माहिती आपण घेऊन येत असतो. तुम्हाला देखील खरी व अचूक माहिती हवी असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.